हल्लीची मुलं ही फारच स्मार्ट आहेत असं म्हटलं जातं. शाळकरी मुलं त्यांच्या कृतीनं चर्चेचा विषय ठरतात. शालेय जीवनात विद्यार्थी जेवढ्या उचापती करतात त्या प्रत्येकाच्या कायमच स्मरणात असतातच. पण काही विद्यार्थी हे असेही असतात त्यांच्या एका कृतीने खूपच प्रसिद्ध होऊन जातात. पूर्वीही काही असे विद्यार्थी असतीलच, पण त्यांच्या या उचापती जास्त लोकांच्या समोर आल्या नसतील. पण सध्या सोशल मीडियाच्या जगात अशा कृती लगेचच व्हायरल होतायत. अशाच एका विद्यार्थ्याने लिहिलेला निबंध सध्या जोरदार व्हायरल होतोय. या शाळकरी विद्यार्थिनीनं आपल्या बेधुंद जगण्याचा माज उतरवणारा निबंध लिहिला आहे. हा निबंध प्रत्येकालाच विचार करायला भाग पाडत आहे. आता तुम्ही म्हणाल या शाळकरी मुलानं असं लिहिलंय तरी काय? तर यामध्ये त्यानं मला 10 कोटी रुपयांची लॉटरी लागली तर मी शाळेची फी भरली असती. शाळेत लागणाऱ्या वह्या आणि पेन घेतले असते. माझ्या भावाचीही फी भरली असती. शाळेचे कपडे घेतले असते. दादाचेही कपडे घेतले असते. घरात राशन भरलं असतं. मित्रांनाही पेन खरेदीहून दिला असता. आईसाठी नवीन चप्पल, वडिलांसाठी कपडे घेतले असते. बाकीचे रुपये आईला जपून ठेवायला सांगितले असते, असं लिहिलं आहे. यावरून या चिमुकल्याच्या घरची एकंदरीत परिस्थिती लक्षात येते. माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते. खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असे म्हणले जाते. जबाबदारी ही वय पाहून येत नाही, पण एकदा आली की खांदे मजबूत करून जाते. या चिमुकल्याची इच्छाशक्ती पाहून सर्वच अवाक झाले आहेत. या शाळकरी मुलाची विचार करण्याची पद्धत पाहून शिक्षकही शॉक झाले असणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.